वृंदा अवघ्या पाच वर्षाची असताना तिची आई कॅन्सरच्या आजाराने मरण पावली. खूप हालाकीची परिस्थिती आणि त्यात सांभाळणारही कोणी नव्हतं. त्यामुळे तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. तिची सावत्र आई तशी प्रेमळ होती, तिची काळजी पण घेत होती, पण सख्या आईची जागा कोणी घेऊ शकते काय? अशातच वृंदाचं नाव गावातल्या शाळेत टाकलं आणि वृंदा शाळेत जायला लागली. तिच्या सावत्र आईला दिवस गेले होते. आता वृंदाबद्दलचं तिचं प्रेम कमी होऊ लागलं. आता तिची आई अगोदरसारखी तिची काळजी घेत नव्हती. आता तिच्या पुढे जेवायला ताटही सावत्र आई देत नव्हती. वृंदाचे वडील सकाळपासून गावात कामावर जात होते आणि संध्याकाळी घरी परत येत होते. वृंदा संध्याकाळ व्हायला लागली की वडिलांची वाट पाहत बसे. तिचे बाबा तिला खूप जीव लावायचे, तिच्याशी खूप प्रेमाने बोलायचे. तिला जे आवडत आवडते ते सर्व तिच्यासाठी येताना आणायचे. त्यातच वृंदाचे बाबा दुसऱ्या बायकोच्या पण साऱ्या गरजा पूर्ण करे, कशाची कमी पडू देत नव्हते. सावत्र आईला आता एक मुलगा झाला. खूप गोरेपान. वृंदा तशी जास्त गोरी नव्हती, पण तिचे डोळे पाणीदार होते आणि देखणीही होती ती. पण तिचा लहान भाऊ खूप गोरा होता. वृंदाला पण तो खूप आवडायचा. भावाचे खूप लाड करायची ती. बघता बघता वृंदा वयात आली आणि दहावीचे पेपर तिने दिले आणि पासष्ट टक्के घेऊन दहावी उत्तीर्णही झाली. पुढचं शिक्षण घ्यावं अशी तिच्या वडिलांची खूप इच्छा होती, पण सावत्र बायकोसमोर त्याचं काहीही चालत नव्हतं. सावत्र आईने वृंदाच्या लग्नाची घाई सुरू केली. वृंदाने खूप विरोध केला, मात्र तिचंही काही चालत नव्हतं. तिची सावत्र आई तिला समजून सांगत होती की लवकर लग्न करून पोरीने स्वतःच्या घरी गेलेलं बरं, नाहीतर चांगलं आलेलं स्थळही हातातून निघून जाईल. आता तुला चांगली स्थळं येत आहेत, जर आता नाही म्हटलं तर पुढे चालून कोणीही लग्नाचं स्थळ घेऊन आपल्या दारात येणार नाही. त्यातच तुझ्या बापाची तब्येत काही बरोबर नसते आणि लहान भाऊ पिंटू, त्याच्याही शिक्षणाचा खर्च पुढं वाढणार आहे. त्याला खूप शिकवायचं आहे. जर तुला शिक्षणाला सारे पैसे लावले तर लग्न कसं करायचं तुझं? तुझ्या भावाचं शिक्षण कसं करायचं? सुखदुःखात येणाऱ्या अडीअडचणी कशा सोडवायच्या तूच सांग वृंदा, असं तिची सावत्र आई येऊन तिला समजावू लागली. वृंदाने तिच्या आईचं सर्व ऐकून परिस्थिती लक्षात घेऊन लग्नाला होकार दिला. येत्या रविवारीच तिला कोण गावची पाहुणे पाहायला आले आणि पहिल्या भेटीतच तिला आपल्या पाहुण्यांनी पसंत केलं. अवघ्या पंधरा दिवसातच तिचं लग्न झालं. वृंदाचं सासर खूप श्रीमंत नव्हतं, पण खाऊन पिऊन ठीक होतं. तिचा नवरा किराणाच्या दुकानात कामावर होता. घरात सासू सासरे होते, एकच नणंद आणि तिचं पण लग्न झालेलं होतं. तसं तिला घरात कोणताही त्रास नव्हता. देवाच्या कृपेने सर्व व्यवस्थित होतं. लग्न होऊन एक वर्षही होत नाही तर तिला दिवस गेले आणि एक मागोमाग एक असे तीन वर्षात तिला तीन पोरी झाल्या. वृंदाला पहिल्या पोरीच्या वेळी खूप आनंद झाला होता, तसंच दुसऱ्या तिसऱ्या पोरीच्या वेळी पण झाला. पण घरात वातावरण काही वेगळंच होतं. तिला जेव्हा दुसरी पोरगी झाली तेव्हा तिच्या नवऱ्याला म्हणाली, आता मला तिसरे मूल नाही पाहिजे, मला कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करायचं आहे. पण तीच पण तिचं कुठं चालतंय. तिच्या सासूला हे माहीत झालं की घरात मोठं भांडण झालं.
घरातले म्हणाले, वारीस पाहिजे आहे. या पोरीला काही घरच्या वा या पोरी काही घरच्या वारीस नाही. पोरी म्हणजे लोकाचं धन. वृंदा खूप समजवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचं काही चालत नव्हतं. यात तिला मदत करणारे, तिच्याकडून बोलणारे कोणीही नव्हतं. वृंदा पोरीकडून पाहून विचारात पडून जात. मनातल्या मनात पुटपुटत असत, कशाला बाई म्हणून जन्माला घातलंस देवा. तिच्या मनासारखं काहीही घरात होत नव्हतं. तिचा नवरा त्याच्या आईचं बापाचं ऐकत असे. आता घरात तीन पोरी झाल्या. वृंदाला तिघींच्या शिक्षणाची, लग्नाची काळजी वाटू लागली. आता पुन्हा वृंदाला दिवस गेले. आता सर्वांना वाटू लागले, यंदा तरी मुलगा होईल. तिच्या नवऱ्याने आणि सासूने साधुबुवाचा सोमवारचा उपवास सुरू केला. मुलगा झाला पाहिजे म्हणून. हे माहीत पडताच वृंदाला खूप रडायला आली. तिला समजले की तिचा नवरा आणि तिची सासू मुलगा झाला पाहिजे म्हणून किती दिवस किती काय काय करत आहे. जर यात पुन्हा मुलगी झाली तर कसं काय करावं या विचारानं तिला जेवण पोटात जात नव्हतं. त्यात तिला तीन पोरींची काळजी घ्यावी लागत होती. त्या पण वयाने लहानच होत्या. त्या तिघींमध्ये फक्त दीड दीड वर्षांचं अंतर होतं. वृंदा शरीराने खूप कमजोर झाली होती. अंगणवाडीतून तिला आयरनच्या गोळ्या आणि पाहिजे तेवढी सुविधा भेटत होती. पण ती नेहमी चौथं मूल नको असं अंगणवाडी बाईंना सांगत होती. आता तिला आठ महिने झाले आणि नववा महिना लागला. तिचे तिन्ही बाळंतपण तिच्या सासूनेच केले होते आणि हे बाळंतपण पण घरी घरी आणि सासूच्या हातानेच होणार आहे हे तिला माहीत होतं. नववा महिना लागताच तिच्या नवऱ्याला आणि सासूला तिची काळजी वाटू लागली. प्रत्येक सोमवारी देवापुढे नारळ फोडले जात होते आणि वृंदाला यंदा मुलगा झाला पाहिजे असं म्हणून एक किलो पेढे वाटणार देवा. मुलगा झाल्यावर हा नवस केला. एका रात्री वृंदाला झोप काही येत नव्हती. वृंदा मुकाट्यानं पलंगावर पडून होती. यातच तिचा नवरा आणि तिची सासू यांच्या गोष्टी चाललेल्या होत्या. जर वृंदाला चौथ्यांदा मुलगी झाली तर काय करावं याचं सर्वांना टेन्शन होतं. याचं याबद्दल बोलणं सुरू होतं. वृंदाने हे ऐकताच तिच्या डोळ्यातून पाणी आलं. तिचं अंग कापायला लागलं. तिला समजत नव्हतं जर मुलगी झाली तर काय होणार. वृंदाच्या नवऱ्याने त्याच्या आईला म्हटलं, आई जर पोरगी झाली तर? वृंदाची सासू मोठ्यानं श्वास घेत म्हणाली, जर पोरगी झाली तर जे का तर जे काय जे नाही केलं ते करावं लागणार. आपल्याला मुलगा पाहिजे आणि जर मुलगी झाली असं वृंदाच्या नवऱ्याने म्हणताच तिच्या सासूच्या तोंडातून निघालं की तिचा जीव घेऊ नाही तरी लेकरू झाल्यावर बाळंत बाळंतिणीबाईजवळ कोणीही नसते. लहानसं मूल रक्तमासाचं, कोणाला पण काही माहीत नाही होणार. सर्व बरोबर होणार. हे सर्व वृंदा मुकाट्याने ऐकत होती. आता तिला व्यवस्थित सर्व समजत होतं की जर मुलगी झाली तर ती वाचणार नाही, तिचा जीव घेतला जाणार. वृंदाने मन मोठं करून सर्व पोटात ठेवलं आणि सकाळ होताच तिच्या तिन्ही मुलींना जेवायला दिले. त्यांचे खूप लाड केले आणि खूप प्रेमाने त्यांना काही गोष्टी समजावू लागली की त्यांचं वयही समज समजदारीच्या गोष्टी समजू शकणार इतकं नव्हतं.
तरी पण वृंदा सांगत होती. दुपारी वृंदाला पोट खूप दुखायला लागले. आता वृंदा विचारात पडले की काय करू? जर सासूला सांगितले तर होणाऱ्या मुलीचा जीव घेतला जाईल. तिने घाईघाईने सारे काम केले. जेवण न करता तिने डब्यातून दहा रुपयाची नोट साडीच्या मिरीत खोचली. पोटाचा त्रास वाढत होता तशीच ती रोडवरून जाणाऱ्या येणाऱ्या ऑटो रिक्षावर लक्ष ठेवून होती की कोणता ऑटो रिक्षा गावच्या दिशेने जाईल म्हणून एक ऑटो रिक्षा आला. तिनं मोठ्या सावधपणे पायात चप्पल घातली आणि एका झोल्यात कपडे घेऊन सर्वांची नजर चुकवून ऑटो रिक्षात बसून गावच्या सरकारी दवाखान्यात गेली. ऑटो खूप स्पीडमध्ये जात होता. तिने हळूहळू चालव असं सांगितलं आणि दवाखाना येताच रिक्षावाल्याने तिला दवाखान्या दवाखान्याच्या आतमध्ये नेलं. वृंदाच्या वेदना वाढतच होत्या. दवाखान्यात जाताच त्या जास्त झाल्या आणि ती जोरजोरात ओरडायला लागली, माझ्या मुलीला वाचवा, माझ्या मुलीला वाचवा. लवकरच दवाखान्यातील नर्स, डॉक्टर डॉक्टर वृंदाजवळ आले आणि तिला डिलिव्हरी बेडवर झोपवण्यात आले. वृंदाचा त्रास वाढलेला होता. अंग थरथरत होतं. नर्स तिच्या जवळ येताच, माझ्या मुलीला वाचवा, माझ्या मुलीला वाचवा, नाहीतर तिचा जीव घेईल माझी सासू आणि माझा नवरा, अशी ओरडायला लागली. तिचा अवतार पाहून डॉक्टर मीनाक्षी या तिच्या जवळ गेल्या. तिला धीर दिला. मी आहे ना असं म्हणत तिने तिची समजूत काढत तिला डिलिव्हरी रूममध्ये नेण्यात आलं. ऑटोचा प्रवास करून आणि तिची गर्भ अवस्थेत असताना बऱ्याच प्रमाणात मानसिक त्राससुद्धा झालेला होता. अर्धवट जेवण यामुळे तिची शारीरिक स्थिती खराब झालेली होती. डॉक्टर मीनाक्षी विचारात पडल्या होत्या, कारण त्यांनी अशा प्रकारची पहिलीच केस डिलिव्हरीची बघितली होती. त्यांनाही काही समजेना. वृंदाच्या सोबत कोणीही आलेलं नव्हतं. सर्व नर्स, डॉक्टर यांना विचार पडला की काय करायचं. डॉक्टर मीनाक्षी यांनी सर्व जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेतली. थोड्या वेळातच वृंदाने गोंडस बाळाला जन्म दिला. दोन तास वृंदा बेशुद्ध अवस्थेत होती. तिला सलाईन देण्यात आली. मात्र इकडे डॉक्टर मीनाक्षी आणि पूर्ण स्टाफ या विचारात होता की आता या पेशंटच्या घरच्या लोकांना शोधायचं कसं? काही वेळातच वृंदा ओरडायला लागली, माझ्या मुलीला वाचवा. डॉक्टर मीनाक्षी धावत वृंदाकडे गेल्या आणि मोठ्या प्रेमाने वृंदाच्या डोक्यावरून हात फिरवला. तिला धीर देत विचारणा केली की काय झाले, तुझं गाव कोणतं, नवरा काय करतो आणि अशी दवाखान्यात एकटी कशी आली? हे सर्व प्रश्न मीनाक्षीने वृंदाला केले. यावर वृंदाने सर्व हकीकत डॉक्टर मीनाक्षी यांना सांगितली. मात्र वृंदा रडत असताना एकच म्हणत होती, जर मुलगी झाली तर तिला मारून टाकणार. लवकरच वृंदाच्या घरच्या लोकांचा शोध घेतला गेला आणि दवाखान्यात वृंदाच्या तिन्ही पोरी, तिचा नवरा, सासू सासरे सर्व दवाखान्यात दाखल झाले. डॉक्टर मीनाक्षी यांनी पोलिसांना बोलावून घेतले. सोबत वृंदाचे बयानही पोलिसांनी नोंदवून घेतले. आता वृंदाच्या सासू सासरे व तिच्या नवऱ्याला काहीही सुचत नव्हते. हे काय झालं म्हणून पोलिसांनी वृंदाला भेटू देत नव्हते.
कसं तरी करून वृंदाला भेटण्याची परमिशन डॉक्टर मीनाक्षी आणि पोलिसांनी दिली. सोबत डॉक्टर मीनाक्षी व पोलीस त्यांच्यासोबत वृंदाला भेटायला गेले. तेव्हा वृंदाच्या आजूबाजूला मूल नव्हतं हे पाहताच वृंदाचे सासू सासरे तिच्या नवऱ्याला सासू सासरे तिच्या नवऱ्याला प्रश्न पडला आणि ते जोरजोरात रडायला लागले. सोबत वृंदाही रडायला लागली. वृंदा तिच्या नवऱ्याला म्हणाली की तुमचे आणि सासूचे बोलणे मी रात्री झोपेत ऐकले होते की तुम्ही मुलगी झाल्यावर तिचा जीव घेणार म्हणून. म्हणूनच मी न सांगता पोटच्या पोरीचा जीव वाचवण्यासाठी न सांगताच आली. मला माफ करा. मला मुली होतात यात माझा काय दोष आहे. पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. सर्व पुरावे होते. मात्र नंतर डॉक्टर मीनाक्षीने वृंदाचा संसार टिकाव टिकाऊ टिकून राहावा आणि तिला तीन पोरी होत्या त्यात तिची काळजी घेणारे कोणी नव्हतं म्हणून डॉक्टर मीनाक्षीने वृंदाच्या नवऱ्याला व तिच्या सासूला समजून सांगितलं की मुलगा आणि मुलगी असा भेद करू नका. दोघांनाही सारखाच हक्क आहे. कोणालाही कमी लेखू नये. तुम्ही जसं मुलाला शिकवता तसेच मुलीलाही शिकवावं. ती पण म्हातारपणात तुम्हाला आधार देईल. वृंदाचे सासू सासरे तिचा नवरा हात जोडून डॉक्टर मीनाक्षी आणि पोलिसांची माफी मागू लागले. सोबत वृंदाही. थोड्या वेळातच नर्स वृंदाजवळ एका कपड्यात गोरेपान गोंडस बाळ घेऊन आली आणि येऊन वृंदाच्या बेडवर जवळ ठेवून दिलं. बाळाला सर्व आनंदाने बघू लागले. यावेळी कोणीही मुलगा आहे की मुलगी आहे अशी विचारणा केली नाही. सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू निघत होते. वृंदाची सासू डॉक्टर मीनाक्षी यांना म्हणाली, मी पण माझ्या चारही नातींना तुमच्यासारखेच डॉक्टर बनवणार. खूप शिकवणार मुलांसारखं. डॉक्टर मीनाक्षी म्हण म्हणाली, वृंदाला चौथ्यांदा मुलगी नाही मुलगा झालेला आहे. हे ऐकताच सारे खुश झाले. वृंदाने डॉक्टर मीनाक्षी यांचा हात पकडला आणि रडायला लागली. वृंदा म्हणाली, आज तुमच्याजवळ हा आनंदाचा दिवस बघायला भेटला. तुम्हीच मुलगा आणि मुलीचा भेद दूर केला. आमच्या विचारात परिवर्तन केलं. माझा संसार सुखाचा केला बाई. तुझे उपकार कसे फेडू? तुम्ही डॉक्टर नाही माणसाच्या रूपात माझ्यासाठी देव आहात. वृंदा हे बोलताच साऱ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहू लागले. तेव्हा वृंदा म्हणाली, देवाला इथं तिथं शोधलं, देव काही केल्या भेटला नाही. माणस माणसातच देव आहे खरा, माणसानं काही जाणलं नाही. तात्पर्य, मुलगा वंशाचा दिवा आहे तर मुलगी घरची लक्ष्मी आहे. मग का मुलगा मुलगी असा भेद केला जातो? आपल्या समाजातील ही संकुचित प्रवृत्ती केव्हा सुधारणार आहे? कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.